कहाणी मंगळागौरीची आठ पाट नगर होत तिथे एक वाणी होता त्याला मुलगा नव्हता त्याच्या घरी एक गोसावी येई अल्लक म्हणून पुकारा करी वाण्याची बायको भिक्षा आणी निपुत्रिकाच्या हातची भिक्षा घेत नाही म्हणून बुवा चालता होईल ही गोष्ट तिनं नवऱ्याला सांगितली त्यानं सांगितली तिला एक युक्ती दाराच्या आड लपून बस अल्लक म्हणतात सुवर्णाची भिक्षा घाल भिक्षा झोळीत घातली बुवाचा नेम मोडला बाईवर फार रागावला मुलबाळ होणार नाही असा शाप दिला तिने त्याचे पाय धरले बुवानी उशाप दिला बुवा म्हणाला आपल्या नवऱ्याला सांग निळ्या घोड्यावर बस निळी वस्त्र परिधान कर रानात जा जिथे घोडा अडेल तिथे खण देवीचं देऊळ लागेल तिची प्रार्थना कर ती तुला पुत्र देईल असं म्हणून बुवा चालता झाला तिनं आपल्या पतीस सांगितलं वाणी रानात गेला घोडा आणला तिथे खणलं देवीचं देऊळ लागलं सुवर्णाचं देऊळ ला आहे हिरे जडितांचे खांब आहेत माणकांचे कळस आहेत आत देवीची मूर्ती आहे मनोभावे पूजा केली त्याला देवी प्रसन्न झाली वर माग म्हणाली घरदार आहे गुरढोर आहे धनद्रव्य आहे पोटे पुत्र नाही म्हणून दुःखी आहे देवी म्हणाली तुला संतप्तीचं सुख नाही मी प्रसन्न झाले आहे तर तुला संतक्ती देते अल्पायुषी पुत्र घेतलास तर गुणी मिळेल दीर्घायुषी घेतलास तर जन्मांध होईल कन्या घेतलीस तर बालविधवा होईल इच्छा असेल ते मागून घे त्यानं मागितला देवीनं माझ्या मागल्या बाजूला जा तिथे एक गणपती आहे त्याच्या माग आंब्याचं झाड आहे गणपतीच्या दोनदावर पाय दे एक फळ घे घरी जाऊन बायकोला खाऊ घाल म्हणजे तुझा कार्यभाग होईल असं सांगितलं नंतर देवी अदृश्य झाली देवळामागं गेला गणपतीच्या दोनदावर पाय दिला झाडावर चढला पोटभर आंबे घरी घेतले खाली उतरून पाहू लागला तो आपल्या मोठेत आंबा एकच असं चार पाच वेळा झालं गणपतीला त्रास झाला त्यानं सांगितलं तुझ्या नशिबी एकच फळ आहे फळ घेऊन घरी आला बायकोला खाऊ घातलं ती गरोदर राहिली दिवसामासा गर्भ वाढू लागला नवमास पूर्ण झाले वाण्याची बायको बाळंतेट झाली मुलगा झाला उभयताना मोठा आनंद झाला दिवसामासी वाढू लागला आठव्या वर्षी मुंज केली दहाव्या वर्षी लग्न करा म्हणाली काशी यात्रेशिवाय लग्न करणं नाही असा माझा नवस आहे असा जबाब दिला काही दिवसांनी मामाबरोबर यात्रेस पाठवलं मामाबाचे काशीस जाऊ लागले जाता जाता काय झालं वाटेत एक नगर लागलं तिथे काही मुली खेळत होत्या त्यात एकमेकींचं भांडण लागलं एक गोरी भुरकी मुलगी होती तिला दुसरी मुलगी म्हणू लागली काय रांड द्वाड आहे तेव्हा ती मुलगी म्हणाली माझी आई मंगळागौरीचं व्रत करते आमच्या कुळा वंशामध्ये कोणी रांड होणार नाही मग मी तर तिची मुलगी आहे हे भाषण मामांनी ऐकलं त्यांच्या मनात आलं हिच्याशी आपल्या भाच्याचं लग्न करावं म्हणजे हा दीर्घायुषी होईल परंतु हे घडतं कसं त्या दिवशी तिथं त्यांनी मुक्काम केला इकडे काय झालं त्याच दिवशी त्या मुलीचं लग्न होतं लग्नाचे वेळेस नवरा मुलगा मांदा झाला मुलीचे आईबापांना पंचाईत पडली पुढं कोणीतरी प्रवासी मिळेल तर बरं होईल त्याला पुढं करून वेळ साजरी करू म्हणून धर्मशाळा पाहू लागले मामा भाचे दृष्टीस पडले मामापासून भाच्याला नेलं गोरज लग्न लावलं उभयताना गौरीहारापाशी निजवलं दोघ झोपी गेले मुलीला देवीनं दृष्टांत दिला अग अग मुली तुझ्या नवऱ्याला दंश करायला सर्प येईल त्याला पिण्याकरता दूध ठेव एक कोरा करा जवळ ठेव दूध पिऊन सर्प तोंड बांधून टाक सकाळी उठून आईला ते वाणले तिनं सर्व तयारी केली दुष्टांताप्रमाणे घडून आलं काही वेळानं तिचा नवरा उठला भूक लागली म्हणू लागला लाडू खायला दिले फराळ झाल्यावर त्यानं तिला आपली अंगठी दिली पहाटे सुटून ताड घेऊन बिराडी गेला मामा दुसरे दिवशी काय झालं उठून स्नान केलं आपल्या आईला वाण दिलं आई उघडून पाहू लागली तो आत हार निघाला आईनं कन्येच्या गळ्यात हार घातला पुढे पहिला नवरा मांडवात आला मुलीला खेळायला आणली ती म्हणाली हा माझा नवरा नाही मी याच्या बरोबर खेळत नाही रात्रीची लाडवांची व अंगठीची खूण काही पटेना आई बापांना पंचायत पडली नवरा कसा ब्राह्मण येईल त्याचे पाय अंगठी घालून मुलीने धुवावे आईने पाणी घालावं भावानी गंध लावावं आणि बाबांनी बिडा द्यावा असा क्रम चालू केला शेकडो लोक येऊन जेवू लागले इकडे मामा भाचे काशीस गेले पुष्कळ दानधर्म केले तीर्थयात्रा केल्या ब्राह्मणांचे आशीर्वाद घेतले एके दिवशी भाचास आले न्यायला आले मंगळागौर आडवी आली त्या दोघांचे युद्ध झालं भाचा जागा झाला तसा आपल्या मामा सांगू लागला मला असं असं स्वप्न पडलं मामा म्हणाला ठीक झालं तुझ्यावरच विघ्न टळलं उद्या आपण घरी जाऊ परत येऊ लागले लग्नाच्या गावी आले तळ्यावर स्वयंपाक करू लागले दासींनी येऊन सांगितलं इथे अन्नछत्र आहे तिथे जेवायला जा ते म्हणाले आम्ही परान्न घेत नाही सांगितलं त्यांनी पालखी पाठवली आदरा तिथ्यानं घरी नेलं पाय धुताना मुलीनं नवऱ्याला ओळखलं नवऱ्यानं अंगठी ओळखली आईबाबांनी विचारलं तुझ्याजवळ खूण काय आहे त्यानं लाडवाचं ताट दाखवलं सर्वांना आनंद झाला भोजन समारंभ झाला मामाभाचे सून घेऊन घरी आले सासून सुनेचे पाय धरले तुझ्यामुळे माझा मुलगा वाचला असं म्हणाले तिनं सांगितलं मंगळागौरीचं व्रत असतं ही सगळी तिची कृपा सासर माहेरची घरची दारची माणसं सर्व एकत्र झाली आणि त्या व्रताचं उद्यापन केलं मंगळागौर तिला प्रसन्न झाले तशी तुम्हा आम्हा होऊ आणि आपलं सौभाग्य अखंड राहू हो। इतकीच देवीची प्रार्थना करा ही धर्मराजाला कृष्णानं सांगितलेली साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण